नाद शेतीचा नाद बैलांचा युट्यूब चॅनलमध्ये मंडळी स्वागत. मंडळी, हा नाद आपल्या संस्कृतीचा आणि हा नाद मंडळी आपल्या मातीचा. बैलगाव शेती या मातीतल्या गोष्टी गोष्टी मंडळी आपण जगासमोर मांडतो. मंडळी, आत्ता अशा आपण एका शेतकऱ्याला भेटायचं आहे की जे शेतकरी सेंद्रिय शेती करतात. सेंद्रिय शेतीतून मंडळी ड्रॅगन फूड फळ पेरू तुम्ही ही बघू शकता, पेरूची बाग आणि ही ही अख्खी जी बाग आहे ही धनंजय भोसले यांची अख्खी ही बाग आहे. धनंजय भोसले दादा यांच्याकडून ही जी सेंद्रिय शेती कशा पद्धतीने करतात आणि ग्राहकापर्यंत मंडळी ते थेट माल पोहोचवतात, ती कशा पद्धतीने मंडळी पोहोचवतात हेच आपण आप- मंडळी त्यांच्याकडून आपल्याला जाणून घ्यायचे. नमस्कार.
नमस्कार.
पहिल्यांदा तुमचं नाव सांगा.
धनंजय विश्वासराव भोसले, मुक्काम पोस्ट बावधन, तालुका वाई, जिल्हा सातारा.
बरं, आता सेंद्रिय शेती तुम्ही कशा पद्धतीने करता त्याच्याबद्दल थोडंफार मार्गदर्शन द्या आम्हाला.
आम्ही रासायनिक सर खतांचा वापर गेले पाच वर्षापासून पूर्णतः जवळजवळ पन्नास तीस टक्क्यापर्यंत कमी क- करत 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 आणून आता पूर्णपणे सेंद्रिय शेतीवर आलेलो. त्या त्या सेंद्रिय शेतीमध्ये आपले गांडूळ खत असतील, परत र- शेणखत असेल, परत पेंडींची काही जे हे असतात, मिक्सर असतात, त्याद्वारे आम्ही पण सेंद्रिय शेती करतोय.
बर बर बरं, तुम्ही ड्रॅगन फ्रूट आणि अं, पेरू हाच का निवडला सेंद्रिय शेतीसाठी?
सेंद्रिय शेतीसाठी जास्त लोकांचा कल आज तिला फळांच्याकडे जास्त आहे. तर ड्रॅगन फ्रूट हे आता आपल्याकडे नवीन म्हणजे एक पाच सहा वर्षे येऊन झालेली आहेत, पण अजून आपल्या खेड्यापाड्यातनी ह्या ड्रॅगन फळासाठी अजून लोकांच्याकडे माहिती कमी आहे. परत इम्युनिटी वाढवणार तर डेंग्यू, बाकी कॅन्सर वगैरे ज्या रोगांसाठी हे फार उपयोगी फळ ठरते, म्हणून ड्रॅगनकडे आम्ही वळलो. आणि फळ आपल्या आतापर्यंत एक सामान्य माणसाला, गरीबातल्या गरीब लोकांना सुद्धा अजून फळ पेरू हे खायला मिळत नव्हतं. एक गरिबांची बी एक सेवा होईल, आपल्याला दोन चार पैसे त्यातून मिळतील, म्हणून आम्ही पेरू आणि हा ड्रॅगन लावण्याचा विचार केला आणि ते अंमलात आणला.
बरं, आता रासायनिक खत आणि सेंद्रिय खत याच्यामध्ये काय फरक तुम्ही सांगाल?
रासायनिक खताचे जे रिझल्ट असतात ते एक द- पंधरा दिवस, तीन आठवडे इथपर्यंत चालतात, पण सेंद्रिय खताचे रिझल्ट हे सहा सहा महिन्यापर्यंत अतिशय चांगल्या प्रकारे होतात आणि एक पिकाची ग्रोथ, शायनिंग म्हणा, ते अतिशय चांगल्या प्रकारे आपल्याला सेंद्रिय शेतीतून दिसतं आणि त्यातून उत्पन्न होणारा माल असतो तो आरोग्यासाठी आपल्या फार उपयोगी आहे.
बरं, आरोग्यासाठी काय काय फायदे आहेत सेंद्रिय शेती केल्याचं आणि त्या फळाचं बिळाचं म्हणा, पेरू बिरू तुम्ही केलं त्याचं काय काय फायदे आहेत तेवढं सांगा.
आरोग्यासाठी फायदा ड्रॅगन
फळ कायसाठी खाल्लं पाहिजे?
आपली इम्युनिटी पॉवर जी आपली प्रतिकारशक्ती असते ते वाढवण्याचं काम ही सेंद्रिय प- ह्यातून फळं खाल्ल्यानंतर जास्त वाढते, इम्युनिटी पॉवर होती, प्रतिकारशक्ती आपल्या शरीरात वाढली जाते. आणि कॅन्सर म्हणा, परत शुगर म्हणा, बीपी म्हणा, असे जे रोग आहेत, कोलेस्ट्रॉल वाढण्याचे काय हे आहेत, ती अशी त्याला कंट्रोल करण्याचे काम ही सेंद्रिय फळाद्वारे केलं जातं. रासायनिक खताने घेऊन घेऊन कोलेस्ट्रॉल वाढते, बीपी, शुगरचे आणि कॅन्सर आता जास्त व्हायला प्रमाण लागले आपल्याकडे आता, तर त्याच्यावर प्रतिबंध करण्याचं सेंद्रिय फ- फळं काम करतात.
म्हणजे मंडळी अं, सेंद्रिय जर फळ खाल्लं ना तर त्याचा आरोग्यासाठी फायदा असं भरपूर आहे, जेणेकरून कॅन्सर होत नाही, बीपी, शुगर, डायबिटिक्स हे जे प्रमाण वाढलेलं आहे आणि आता जी नवनवीन मंडळी आजार जी आलेले आहेत ह्या आजाराला मुख्य हे कारण आहे ना रासायनिक खत आणि रासायनिक खतातून पिकणारी शेती आणि त्यातून आपण जे अन्न खातो ते विषाचं अन्न आहे. त्याच्यामुळे मंडळी हे जे आजार वाढलेले आहेत आणि त्याचा धोका भरपूर आहे. त्यामुळे सेंद्रिय शेतीकडे मंडळी सगळ्या शेतकऱ्यांनी वळलं पाहिजे आणि सेंद्रिय शेतीतला माल म्हणा, सेंद्रिय शेतीतलं पीक ही मंडळी सगळ्यांनी म्हणजे आता ती ते काळाची गरज आहे की सेंद्रिय शेती करून ते पीक खाल्लं पाहिजे. आता अटल भूजल योजनेचे अधिकारी मंडळी मध्यंतरी आमच्या गावामध्ये आले होते, त्यांनी सांगितलं होतं की त्यांनी काय पुड्या दिल्या त्या प्रत्येकाकडं, अं, गवारीची पुडी, भेंडीची पुडी, अं, तुरीची पुडी, म्हणजे हे कशासाठी दिलं होतं की तुम्ही ह्या पुड्या घ्या आणि तुमचे जे सांडपाणी म्हणा आहे, नळातून वेस्ट पाणी जातं त्या तिथं तुमच्या तिथं काही ती झाडं लावा आणि त्याला केमिकलचं खत, रासायनिक खत अजिबात टाकू नका. का टाकू नका तर हे जे आजार वाढलेले आहेत आत्ताचे ते त्याचमुळे मंडळी वाढलेले आहेत आजार, हे रासायनिक खतांमुळे आजार वाढलेले आहेत. बरं, आता तुम्ही थेट ग्राहकांपर्यंत पोहोचवता हा माल सगळा, अं, आपलं ड्रॅगन फूड म्हणा, हे पेरु म्हणा, हे कशा पद्धतीने पोहोचवता, कसं काय करता, नियोजन काय?
ड्रॅगन आम्ही इलेक्ट्रॉनिक मीडिया आणि सोशल मीडियाद्वारे व्हॉट्सअपवर आणि लोकांना आपला फोन करून असे ह्याची कल्पना आपल्याकडे जे जे आ- प- प- हे फळं आहेत त्याची कल्पना दिलेली आहे आणि व्हॉट्सअपवरून वगैरे आपल्याला ऑर्डर मिळतात आणि आपण त्याप्रमाणे नजीकच्या गावामध्ये, शहरामध्ये आपण माल पोहोचवण्याचा प- प्रयत्न करतो आणि काही लोक येतो जाग्यावर येऊन घेऊन जातात.
हम्म हम्म. हम्म. बर. बरं, नवीन पिढीला तुम्ही काय सांगाल, कशी काय शेतीतनं संधी शोधली पाहिजे?
नोकरीच्या मागे न लागता शेतीतून कष्ट करून, स्वतःच्या शेतीतून नवीन नवीन प्रयोग करून आणि एक पारंपरिक शेतीला फाटा देऊन एक नाविन्यपूर्ण शेती करण्याचा प्रयत्न केल्यास शे नोकरीपेक्षा निश्चितच आपल्याला ह्यातून चार पैसे जास्त मिळतील आणि आरोग्यही आपलं चांगलं राहील. हा मी संदेश तरुणांना देईन आणि तरुणांनी निश्चित या क्षेत्राकडे वळावं, नोकरीच्या मागे न लागता शेतीकडे वळावं आणि आपलं आरोग्य आणि कु- आपला हे सर्व लोक ही घरातली कुटुंबातली सुखी करावीत, हा मी संदेश तरुणांना देईन.
शेतकऱ्यांना काय विशेष माहिती तुम्ही सांगाल शेतकऱ्यांसाठी खास? आता हे नवीन पिढीसाठी तुम्ही सांगितलं, जुनी जी शेतकरी ते अजून आधुनिक युगामध्ये म्हणजे
जुन्या शेतकऱ्यांना हे सांगेन की आपण जी पारंपरिक शेती आहे तिला बगल देऊन एक नवीन थोडे थोडे प्रयोग करून, जास्त नाही पण आता कसं आहे सगळ्या शेतकऱ्यांच्या भांडवल भविष्यात हा प्रश्न असतोच, पण तरी त्यातून एक थोडं थोडं प्रयत्न करून नवीन नवीन प्रयोग करून एक नाविन्यपूर्ण शेती, आधुनिक शेतीकडे वळण्याचा प्रयत्न आपल्या जुन्या शेतकऱ्यांनी करावा आणि आपली कुटुंबाची भरभराटी करून घ्यावी.
हा.
चार पैसे त्यातून जास्त मिळतील, निश्चितच तुम्हाला मिळतील. हा मी आपल्या जुन्या शेतकऱ्यांसाठी संदेश देईन.
धनंजय भोसले दादा यांनी आपल्याला सेंद्रिय शेती का करावी आणि सेंद्रिय शेतीचं काय फायदे आहेत आरोग्यासाठी हे सांगितलेले आहे आणि ते थेट ग्राहकांपर्यंत माल पोहोचवतात. तर तुमचा नंबर सांगा.
नव्वद शहाण्णव एकसष्ट नव्याण्णव चाळीस.
नव्वद शहाण्णव एकसष्ट नव्याण्णव चाळीस या नंबरला तुम्ही संपर्क साधू शकता आणि तुम्ही ह्या शेतीमध्ये येऊ पण शकता. आणि हे जे माल आहे ना मंडळी, हे फक्त वाईपर्यंत पोहोचवणार आहेत, वाईच्या बाहेर पोहोचवणार नाहीत. ज्याला कोणाला जर आपल्याला एखादं फळ बीळ म्हणा, ही ड्रॅगन फ्रूट विकत जर घ्यायचं असेल तर तुम्ही थेट त्यांना संपर्क साधा, नाहीतर तुम्ही या फळावरती सुद्धा येऊ शकता. जवळचे शेतकरी फळावरती येऊ शकतात, लांबचे शेतकरी फळावरती येऊ शकतात. इथून पुढचं जर आरोग्य चांगलं आपल्याला करायचं असेल, आरोग्य चांगलं टिकवायचं असेल तर सेंद्रिय फळं ही मंडळी खाल्लीच पाहिजे. सेंद्रिय फळे ही मंडळी काळाची आत्ताची गरज आहे. धनंजय दादा भोसले आपल्याला माहिती दिल्याबद्दल मी त्यांचे आभार आहे. तुम्हाला व्हिडिओ मंडळी आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.